गटविकास अधिकारी यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन. ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या निलंबन आदेशाची प्रत देत नसल्याचा आरोप. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची तक्रार उपसरपंच आरिफ खान यांच्यासह इतरांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रारीची दखल घेत चौकशी समिती स्थापन करून चौकशी करण्यात आली व आरोपात तथ्य आढळल्याने देऊळघाट ग्रामविकास अधिकाऱ्याला एका आदेशान्वये निलंबित केल्याचे समजते. परंतु सदर निलंबन आदेशाची प्रत तक्रारकर्त्यांना देण्यात आली नाही. त्यामुळे उपसरपंच आरिफ खान यांच्यासह इतरांनी आज 31 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता बुलढाणा पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या कक्षातच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. निलंबन आदेशाची प्रत देण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
मी जुनेद खान फखरुल्ला खान, राहणार देवलघाट. आम्ही देवलघाट ग्रामपंचायतचे आरिफ खान हबीब खान उपसरपंच व आम्ही इतर लोकांनी भ्रष्टाचाराची, त्यांनी गैरकायदेशीर पैसे काढले अशी तक्रार केलेली होती. त्या तक्रारावर पंचायत समितीच्या स्तरावर चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये आरोप सिद्ध झालेले आहे. सरपंच आणि सचिववर त्यांनी शासनाचे पैसे काढले. त्यावर गट विकास अधिकारी यांनी ग्रामसेवकला निलंबित केले अशी कारवाई केलेली आहे. कारवाई करायला 2 दिवस झाले, परंतु आजपर्यंत आम्ही वारंवार मागितले, त्यांनी सस्पेंडचा आमच्या हातात आजपर्यंत आदेश दिलेला नाही. त्या आदेश आम्हाला मिळावा या उद्देशाने आम्ही गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात आज रोजी ठिय्या आंदोलन.